सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि कृष्णधाम यात्रा आपली करत असताना आपण 10व्या कृष्णधामामध्ये आहोत. अर्थातच आपण पंढरपुरामध्ये आहोत. पंढरपूरचा संपूर्ण इतिहास समजून घेत घेत पांडुरंगाचं ते सुंदर गुण आणि सुंदर असं रूप, त्याचं पूर्णपणे त्या गुणाचं, त्या रूपाचं आणि संपूर्ण असं वर्णन आपण ऐकत ऐकत वाळवंटामध्ये पोचलेलो आहोत. आज वाळवंटामध्ये ज्यावेळेला तुम्ही येता आणि वाळवंटामधल्या त्या सगळ्या स्मृती मी तुम्हाला सांगितल्या की जिथे ज्ञानदेव महाराज हे लोण्याचा डबा घेऊन पांडुरंगाच्या मागे धावत होते की देवा कोरड्या भाकऱ्या खाऊ नकोस, त्याला लोणी लावून खा, तुझ्या पोटात दुखेल. त्या वाळवंटामध्ये गेल्यानंतर अक्षरशः पूर्णपणे म्हणजे की चित्त जे आहे ते चित्त एकाग्र व्हायला सुरुवात होतं आणि फक्त आनंद आणि आनंद असा आपल्या चेहऱ्यावरती दिसायला लागतो. वाळवंटामध्ये गेल्यानंतर त्या वाळवंटामध्ये या सगळ्या गोष्टींचा अनुभव घ्यायचा आहे. तिथे चंद्रभागा आहे, त्या चंद्रभागेमध्ये स्नान करायचं आहे. त्या चंद्रभागेमध्ये आपण ज्यावेळेला स्नान करायला जातो त्यावेळेला चंद्रभागेकरिता एकच स्नान, तुझे दोष पळती रानो रान, मग तू अवघाचे सुखरूप होशी, जन्मोजन्मीचे दुःख विसरसी, सर्वही तीर्थे घडती एक वेळा, चंद्रभागा डोळा देखिला. त्याप्रमाणे चंद्रभागेमध्ये पूर्णपणे स्नान करावं. स्नान करून झाल्यानंतर मग तीरावरती आपण आल्याच्या नंतर पुंडलिकाचं दर्शन ते संपूर्ण पांडुरंगाच्या मंदिरापर्यंतचा प्रवास हा संपूर्ण आपल्या डोळ्यापुढे उभा राहतो. आणि मग त्याच्यानंतर चंद्रभागेचं नमन करून तिला त्या ठिकाणी दिवा सोडण्याची पद्धत आहे. त्या ठिकाणी दिवा सोडावा आणि मग वाळवंटामध्ये आल्यानंतर तिथे सुंदर बोटी असतात. पंढरपुरामधल्या बोटीसुद्धा खूप सुंदर आहेत, वेगळ्या आहेत, बाकीच्या ठिकाणच्या होड्यांपेक्षा त्या वेगळ्या आहेत म्हणजे. आणि मग त्या बोटीमध्ये बसावं. एका बोटीमध्ये किमान 20 असे लोक बसतात आणि मग ते नावाडी त्या ठिकाणी पंढरपुरातून आपल्याला गोपाळपूरकडे घेऊन जातात. आणि पंढरपुरातून गोपाळपूरकडे जायचा हा प्रवास रोडवेजनी जर आपण गेलो म्हणजे रस्त्याच्या मार्गाने आपण गेलो तर साधारण 8 किलोमीटरचा तो प्रवास आहे. आणि ज्यावेळेला आपण बोटीमधनं जातो त्यावेळेला बोटीमधनं काय चाललो आहे आणि कुठे चाललो आहे ते कळतच नाही, कारण चंद्रभागेचं ते पात्र इतकं सुंदर आहे, अथांग असं भरलेलं ते पात्र आहे आणि त्या पात्रामधनं ते नावाडी आपल्याला घेऊन जातात. आजूबाजूला दुसऱ्या आपल्याबरोबर नावा म्हणजे होड्या चाललेल्या असतात, त्या होड्यामध्ये सगळ्यांमध्ये वैष्णवच असतात आणि त्या वैष्णव वेगवेगळ्या विठूच्या नामाचा गजर करत असतात. कोणी अभंग म्हणत असतात, कोणी ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम असं भजन करत असतात. आणि त्या सगळ्या वातावरणामध्ये तो प्रवास इतका सुंदर होतो की कमालीच्या बाहेर.
आपल्या कृष्णधाम यात्रेमध्ये आपण हा आवर्जून करतो, आपण सगळ्यांना बोटीने घेऊन जातो आणि असे 20 20 20 20 असे राहिलेले आपल्या 10-12 बोटी एकाच क्रमामध्ये असतात आणि त्या सुंदर सगळ्या त्या चंद्रभागेचा आपण अनुभव घेत प्रत्येक होडीमध्ये वेगवेगळं भजन, प्रत्येक होडीमध्ये वेगवेगळे जयघोष, जय जयकार चाललेले असतात. आणि मग हा वैष्णवांचा अख्खा असं म्हणतात तशी मांदियाळी त्या चंद्रभागेमध्ये एकत्र येते आणि प्रवास सुरू होतो तो गोपाळपूरचा. आणि मग तो प्रवास करत असताना ते नावाडी ते सुद्धा उत्सुकतेने ज्यावेळेला आपल्यामधले भाव बघतात, आपल्यामधली पूर्णपणे म्हणजे की पांडुरंगाबद्दल असलेली आपल्या मनातली पूर्णपणे म्हणजे की त्याला भेटण्याची आतुर इच्छा, त्याचबरोबर कुतूहल, या सगळ्या गोष्टी जाणून ते सुद्धा पंढरपूरचा काही इतिहास आपल्याला सांगतात. जो इतिहास आपल्याला त्यांच्या तोंडून ऐकण्यामध्ये खूप बरं वाटतं, कारण ते तिथले म्हणजे की त्या गावातले असल्यामुळे त्यांच्याकडे बरेचसे अनुभव त्या ठिकाणी असतात. आणि मग ते अनुभव ज्यावेळेला आपल्याला कथन करतात त्याच्या वेळेला आपल्याला आणखीन आणखीन पांडुरंगाची ओढ लागते, आपल्याला त्या कृष्णधामाची ओढ लागते. आणि मग असं ओढ लागत असताना त्या ठिकाणी ते वलवत असताना, ती होडी वलवत असताना एखादा वेगळा अभंग ते सुद्धा म्हणतात. त्यांच्या चाली वेगळ्या आहेत, त्या चाली ऐकून सुद्धा खूप गोड वाटतं. आणि पांडुरंगाचं ते ज्यावेळेला म्हणजे की गोपाळपूरकडे जाणं तो प्रवास असतो त्यावेळेला आपल्याला पण म्हणजे की लक्षात येतं की विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तहान भूक हरली. पंढरपुरामध्ये गेल्यानंतर, कृष्णधामामध्ये गेल्यानंतर संपूर्ण तहानभूक हरायला होते, आपण तहानभूक विसरून जातो आणि ओढ लागते ती गोपाळपूरची. आणि मग त्या ठिकाणी म्हणजे की जसं मी तुम्हाला सांगितलं की चंद्रभागेमध्ये त्या ठिकाणी गोपाळपूरला देव पहिल्यांदा आले, विष्णुपदावरती देव थांबले, त्यावेळेला देवांबरोबर नारद होते आणि नारद त्या ठिकाणी थांबले आणि पुंडलिकाला भेटायला पुढे पांडुरंग पंढरपुरात आले. आणि मग त्या ठिकाणी ज्या वेळेला नारद थांबले त्या ठिकाणी नारदांचं मंदिर आहे चंद्रभागेमध्ये. त्या मंदिराला पूर्णपणे होडीने प्रदक्षिणा मारली जाते. प्रदक्षिणा मारून त्या ठिकाणी नारदांचा जो इतिहास आहे तो इतिहास सांगितला जातो. आपल्याला सगळ्यांना नारदांचं दर्शन होतं आणि चंद्रभागेच्या पात्रामध्ये जणू काही नारदांच्या इथे आल्यावरती लाटाच निर्माण होतात आणि त्या लाटा मूर्तीवरती जाऊन आदळतात आणि प्रत्येक वेळेला एक नवीन नारदाचं रूप आपल्या डोळ्यासमोर येतो. नारदांचं ते इतिहास, नारदांनी देवांमध्ये घडवलेले वेगवेगळे चमत्कार आणि त्या सगळ्या गाथा आपल्याला आवडतात. मुळात नारदांना भेटल्यावरच आपण त्या प्रसन्न वातावरणामध्ये अजून आपला चेहरा खुलतो आणि नारदांच्या एक एक पराक्रमाने आपल्याला अजून उजाळा मिळतो. तिकडनं पण आपण येतो ते पूर्णपणे विष्णुपदावरती येतो आणि विष्णुपदावरती आपल्याला उतरवलं जातं. मग त्या ठिकाणी विष्णुपदामध्ये उतरल्यानंतर एक मोठी मेघडंबरी असल्यासारखं आपल्याला एक कॉन्क्रीट कन्स्ट्रक्शन दिसतं आणि त्या दिशेने आपण जातो. जे देऊळ आहे त्या ठिकाणी एक मोठं पाऊल आपल्याला उमटलेलं दिसतं आणि ते विष्णुपद आहे. त्या ठिकाणी देवांचा पाय उमटलेला आहे आणि मग त्या विष्णुपदावरती आपण सगळे दर्शन घेतो. तिथे वेगवेगळ्या प्रकारची गीत म्हणली जातात, वेगवेगळ्या प्रकारचं गायन त्या ठिकाणी चाललेलं असतं आणि काही निवडक असे अभंग त्या ठिकाणी म्हणले जात असतात, ते कानाला खूप गोड वाटतात. आणि मग त्या ठिकाणी कोणी लायांचा, कोणी कुरमुरांचा प्रसाद त्या पायांवरती ठेवतो. त्या ठिकाणी काला करण्याचा मानस प्रत्येकाच्या मनामध्ये उद्भवतो आणि त्या ठिकाणी आपण आणलेला प्रसाद त्या ठिकाणी देवाकरता जमा केला जातो. मग त्या ठिकाणी त्या विष्णुपदाचं पूर्णपणे दर्शन घेऊन आपण पुढे गोपाळपुरामध्ये प्रवेश करतो.
आज गोपाळपुरामध्ये सुद्धा जनीचा वाडा आहे. म्हणजे की जनी जी होती ती नामदेव महाराजांकडे होती. म्हणजे त्या जनीची जर आख्यायिका सांगायची झाली तर तिच्या आईवडिलांनी ती पांडुरंगाच्या इथे ठेवलेली होती का ती अनाथ होती, अशा बऱ्याचशा तिच्या बाबतीतले इतिहास आहेत. परंतु जनी जी आहे ती नामदेव महाराजांच्या वडिलांनी घरी घेऊन आले तिला आणि जनी ही त्यांच्या घरी आली त्यावेळेला 6 वर्षाची पोर होती आणि 6 वर्षाची पोर त्यांच्या घरामध्ये वाढायला लागली. खरोखरी तिला जवळ ठेवणं हे पांडुरंगाचंच काम होतं आणि नामदेव महाराजांना तिचा सहवास मिळणं हे त्यांच्या भक्तीकरता एक मोठं गुणगान होतं. जनी त्या ठिकाणी राहिली आणि जनी संपूर्ण घरकाम करून त्यांना मदत करत असायची आणि उरलेल्या संपूर्ण वेळामध्ये ती पांडुरंगाची भक्ती करत असायची. उलटं म्हणलं तरी चालेल की पांडुरंगाची भक्ती करत असताना जो काही वेळ मिळेल त्या वेळेमध्ये जनी त्यांच्या घरी घरकाम करायची. आणि मग जनीच्या अशा चिकार गोष्टी आहेत. ही जनी रोज गोपाळपुरामध्ये यायची आणि गोपाळपुरामध्ये दररोज आल्यानंतर तिथे पूर्णपणे त्या शेण्यांवरती म्हणजे शेण गोळा करून त्या ठिकाणी शेण्या थापायची. आपल्याला सगळ्यांना तो जनीचा किस्सा माहिती आहे, म्हणजे की त्यावेळेला कबीरांना असं जाणीव झाली की जनी नावाची कोणी शिष्य आहे आणि तिला आपण जाऊन भेटायला पाहिजे. ज्यावेळेला जनीला आपण भेटू तर आपल्याला खरा पांडुरंग कळेल. आणि ते जनीला भेटायला आले आणि पंढरपुरामध्ये ज्यावेळेला कबीर आले त्याच्यावेळेला ते सगळीकडे जनीच्या बाबतीत चौकशी करू लागले. आणि मग चौकशी करत असताना त्यांना पांडुरंगाला भेटायची ओढ नव्हती, त्यांना जनीला भेटायची ओढ होती. कारण त्यांना कळलेलं होतं की जनीमध्येच मला पांडुरंगाचं दर्शन होईल. आणि त्यावेळेला भगवान कबीर त्या ठिकाणी फिरत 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 जनी कुठे भेटेल, जनी कुठे भेटेल हे चौकशी करत आले. आणि कबीरसुद्धा आज गोपाळपुरामध्ये आले आणि गोपाळपुरामध्ये आल्यानंतर पांडुरंगाचं ते वैभव बघितलं, वैष्णवांचं ते वैभव बघितलं आणि वैष्णवांचा तो मेळा, त्यांच्या भावना बघितल्यानंतर कबीरांना पूर्णपणे दाटून आलं. परंतु कबीर त्या सगळ्या गोष्टींमध्ये पांडुरंग बघत नव्हते, कबीरांना फक्त जनी हवी होती. आणि मग त्या ठिकाणी गेल्यानंतर दोन मुली दिसल्या, ज्या मुली त्यावेळेला जनीचं वय अवघं 12-15 वर्षाचं असेल आणि 12-15 वर्षाच्या जनी आणि कुणाबरोबर तरी मोठ्यांनी भांडत होती. इतकी भांडणं जोरात चाललेली होती की त्या ठिकाणी कबीर गेले आणि त्यांना दोघींना शांत केलं आणि सांगितलं तुमच्यापैकी जनी कोण आहे. त्याच्यावरती म्हणली की मी जनी आहे. आणि तिच्याबरोबर जी तिची मैत्रीण होती ती म्हणली हो, हीच ती खोटारडी जनी आहे जी प्रत्येक गोष्टीमध्ये खोटं बोलत असते. आणि बघा आता इथे एवढ्या शेण्या मी इथे म्हणजे की स्वतः केलेल्या आहेत आणि त्या शेण्या करत असताना आता ज्यावेळेला आमची वाटणी झाली त्यावेळेला वाटणी झाल्यानंतर ही म्हणते की या जास्तीच्या शेण्या तिच्या आहेत आणि या सगळ्या शेण्या मी थापलेल्या आहेत. त्याच्यावरती मग जनी म्हणले की आता तुम्ही बरं झालं, तुम्ही आमच्या गावामधले नाही, तुम्ही कुठनं आले काय आले हा परिचय आपण नंतर घेऊ, पण तुम्ही अनोळखी आहात तर तुम्ही या दोघांमध्ये आमच्यामध्ये पूर्णपणे फैसला करा की या नक्की कुणाच्या आहेत. म्हणजे त्याच्यावरती जनीची मैत्रीण म्हणली की हां, हे बरोबर त्याच्यामध्ये आपल्याला फैसला करून देतील, हे आपल्याला निर्णय करून देतील आणि तो निर्णय पूर्णपणे आपल्याला दोघांनाही मान्य असला पाहिजे. आणि मान्य असल्यानंतर मग आता ह्यामध्ये जनीच्या त्या शेण्या ओळखायच्या कशा हा मोठा प्रश्न कबीरांसमोर निर्माण झाला. पण कबीरसुद्धा पांडुरंगाचे भक्त होते, त्यांच्या देहामध्ये खरोखरी पांडुरंगाचा वास होता, पांडुरंगाच्या तत्वाशी ते एकरूप झालेले होते. त्यांना पंढरपुरामध्ये जनीमध्ये पांडुरंग बघायचा होता. वास्तविक पाहता पांडुरंग कबीरांना निशंक कळलेला होता आणि तो निशंक निर्भय त्यांच्या जवळच होता. त्याच्यामुळे त्यांना वेगळं पंढरपुरामध्ये यायचं नव्हतं. पंढरपुरामध्ये त्यांना जनीमधला पांडुरंग बघायचा होता, म्हणून कबीर पंढरपुरामध्ये आले. आणि त्यावेळेला असं झाल्याच्या नंतर कबीर हुशार होते. कबीरांनी सांगितलं की ठीक आहे, तुम्ही जेवढ्या शेण्या थापलेल्या आहेत त्या सगळ्या शेण्या माझ्या समोर आहेत, एवढ्याच आहेत ना? हो म्हणले आहेत. कबीर एक एक शेणी उचलत गेले आणि फक्त कानाला लावत गेले. कानाला लावत आल्यानंतर त्याच्यामध्ये विठ्ठल विठ्ठल नावाचा ध्वनी ऐकायला येत होता. का तर जनीनी कबीराला हे सांगितलेलं होतं की बघा तुम्ही फक्त एवढंच करा, प्रत्येक तुम्ही शेणी उचला, जी शेणी कानाला लावल्यानंतर त्याच्यातून विठ्ठल नाव तुम्हाला ऐकायला येईल ती शेणी माझी, आणि ज्या शेणीतून काहीच ऐकायला येणार नाही ती शेणी तिची. आणि त्याप्रमाणे मग वाटणी होत गेली आणि वाटणी होत गेल्यानंतर लक्षात आलं की जनी खोटं बोलतच नव्हती, का तर सर्वात जास्त शेण्या होत्या त्या तिन्ही थापलेल्या होत्या. आणि मग त्या ठिकाणी त्या शेण्या बाजूला केल्या गेल्या आणि सांगितलं की या शेण्या 100% जनीच्या आहेत. ती मुलगी रागावली, रुसली, तिच्या सगळ्या शेण्या तिने टोपलीमध्ये भरल्या आणि ती निघून गेली. आणि कबीरांचा आणि जनीचा त्या ठिकाणी संवाद झाला आणि जनीनी कबीरांना पांडुरंग म्हणजे काय ते सांगितलं. जनीच्या दर्शनामध्येच कबीरांना पांडुरंग भेटले. ती जनी ज्या ठिकाणी वावरायची, त्या जनीने ज्या ठिकाणी त्या शेण्या थापल्या, तिने ज्या ठिकाणी शेण्या एकावर एक रचल्या, त्या ठिकाणी आजसुद्धा गेलं जातं. आजसुद्धा तिथे गोल गोल गोटे मिळतात, त्या गोट्यांचा संसार त्या ठिकाणी रचला जातो. आज ज्या ठिकाणी म्हणजे की जनी पूर्णपणे म्हणजे जातं धरून बसायची आणि त्या जात्यावरती पूर्णपणे त्यावेळचं जे काही धान्य असेल ते धान्य पूर्णपणे म्हणजे की ग्रहण करत बसायची, दळण करत बसायची. त्या ठिकाणी म्हणजे आजसुद्धा जाता आहे, त्या जात्यावरती आपल्याला जाता येतं. त्या जात्यावरती आता तुम्हाला तुमचा फोटोसुद्धा काढता येतो. पांडुरंग त्या ठिकाणी प्रतिकृती बनवलेला आहे, जो तुमच्याबरोबर त्या ठिकाणी ते जातं दळायला असतो, ते जातं धरायला असतो. आणि आजसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी तुमचा फोटो तसा काढू शकता. जनीची आता सुंदर आठवणी तिथे आजसुद्धा आहेत. जनी त्या ठिकाणी म्हणजे की ताक घुसळायची, तर ताक घुसळणारा हंडा त्या प्रकारचा आहे. तो हंडा बघितल्यानंतर आपल्याला जाणीव होते की खरंच हा त्यावेळचा हंडा असेल, आत्ताच्या माणसाला हा हंडा उचलता सुद्धा येणार नाही. आणि त्यावेळेला तो हंडा भरून ताक असायचं आणि ते ताक पूर्णपणे घुसळून घुसळून त्याच्यावरचं लोणी काढायला जायचं. ते लोणी काढलं जात असताना त्या ठिकाणी पांडुरंग स्वतः ते ताक घुसायला असायचा. जनीचं ते काम सुद्धा तो हलकं करायचा. आणि असं जनीची वणीफिणी करणारा पांडुरंग आम्हाला गोपाळपुरामध्ये भेटतो. आणि गोपाळपुरामध्ये गेल्यानंतर ते संपूर्ण त्याच्या विश्वामध्ये त्या सगळ्या ठिकाणी आम्ही रमतो. आणि मग गोपाळपुरामध्ये गेल्यानंतर काला साजरा होतो, त्या ठिकाणी काला केला जातो, काल्याचं कीर्तन त्या ठिकाणी केलं जातं. आणि काल्याचं कीर्तन हे फार विशेष असतं बरं का, कारण याच्यामध्ये लहानपणीचा कृष्ण सांगितला जातो. कीर्तनामध्ये, काल्याचं कीर्तनामध्ये कधीच कृष्णाचं मोठेपण सांगितलं जात नाही, केवळ 8 वर्षाचाच कृष्ण त्याच्यामध्ये पूर्णपणे सांगितला जातो. त्याच्यामध्ये आवर्जून गवळण गायली जाते आणि जी गवळण ऐकल्यानंतर आमचं अगदी मन प्रसन्न होतं. त्या पांडुरंगाची, त्या कृष्णाच्या लहानपणच्या पूर्णपणे कला ऐकून आम्हाला अगदी हलबल व्हावंसं वाटतं. आणि मग त्या ठिकाणी आनंद इतका म्हणजे इतका आमच्या हृदयामध्ये सामावला जातो की आम्ही सर्वोत्तम सुखी होतो. आमच्या चेहऱ्यावरती सुख दिसायला लागतं, आम्हाला आनंद प्राप्त होतो. आणि मग आनंद प्राप्त झाल्यानंतर गोपाळपुरातून मग पंढरपुराच्या दिशेने प्रस्थान ठेवायचं असतं.
आत्ताच्या कृष्णधाम यात्रेमध्ये पंढरपूरला आपण ज्यावेळेला जातो त्यावेळेला गोपाळपूरला जाताना आपण बोटीने जातो आणि येताना रस्त्याने परत येतो, कारण आपल्याला ती वेळेमध्ये साधायची असते. तुम्हाला ते सगळं दाखवायचं असतं, त्या सगळ्या गोष्टींचा आनंद तुम्हाला घडवायचा असतो. आणि त्याच्याबरोबर पंढरपुरामधला वेगळा आनंद म्हणजे आत्ताचा आनंद, तो म्हणजे बाजार आमटीचा आनंद. बाजार आमटीचं जेवण आपण त्या ठिकाणी प्रत्येकाला देतो आणि ती बाजार आमटी खाल्ल्यानंतर खरोखरी देवाच्या दारचं काहीतरी खाऊन आल्याचा मानस आपल्या मनामध्ये तर निर्माण होतो, परंतु बाजार आमटीची चव मात्र पुन्हा पुन्हा आम्हाला पंढरपुराकडे घेऊन जाते. त्या निमित्ताने का होईना पण कृष्णधाम यात्रा आमची वारंवार घडते. तर नक्की कृष्णधाम यात्रेला जाऊया, बाजार आमटीचा तो आस्वाद घेऊया. बरोबर आपण सुद्धा या विठूचा गजर हरिनामाचा करत पंढरपुरामध्ये दाखल होऊया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.